आणि आता काही महत्त्वाच्या बातम्या सविस्तर पाहूयात. पुणे बलात्कार प्रकरणी एक नवीन माहिती समोर येते. तरुणी ही IT कंपनीमध्ये संगणक अभियंता पदावर काम करत होती. बुधवारी सायंकाळी 7:30 वाजता आरोपी इमारतीमध्ये शिरला. त्यानं डिलिव्हरी बॉय असल्याची बतावणी केली. पेन मागण्याचा बहाणा केल्यामुळे तरुणीनं दरवाजा उघडला आणि त्यानंतर तिच्या तोंडावर स्प्रे मारून त्यानं अत्याचार केला. सध्या पुणे पोलिसांची 20 पथकं आरोपीला पकडण्यासाठी तैनात करण्यात आली आहेत. तर आतापर्यंत 250 सीसीटीव्ही कॅमेरे तपासण्यात आलेत. सध्या 2 संशयित आरोपींची चौकशी सुरू आहे. तर आरोपीचा शोध घेण्यासाठी आता पुणे पोलिसांची पथकं ही रवाना झालेली आहेत. तर या प्रकरणामध्ये अधिक वेगवान तपास व्हावा यासाठी 200 ते 250 सीसीटीव्ही कॅमेरे हे सुद्धा तपासले गेलेले आहेत आणि या आरोपीला पकडण्यासाठी 20 पथकं तैनात करण्यात आलेली आहेत. सध्या 2 संशयित आरोपींची चौकशी ही सुरू आहे. पुणे बलात्कार प्रकरणी ही महत्त्वाची माहिती समोर येते. तरुणी ही IT कंपनीमध्ये संगणक अभियंता पदावर काम करत होती आणि बुधवारी सायंकाळी ही संपूर्ण घटना घडली. रेवती हिंगवे आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. रेवती, सध्या तपास पोलिसांचा कुठपर्यंत पोहोचलाय?
नक्कीच ऋतुजा, आपल्याला जसं माहिती आहे की बुधवारी संध्याकाळी 7:30च्या सुमारास अगदी एक धक्कादायक घटना पुणे शहरातील कोंढवा परिसरात असलेल्या एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये घडली. एक अभियंता मुलगी, IT कंपनीमध्ये काम करणारी 22 वर्षीय मुलगी घरी काम करत असताना एक मुलगा तिथे आला, डिलिव्हरी बॉय बनून तुमचं बँकचं कुरिअर आहे असं सांगितल्यानंतर तिच्या तोंडावरती एक स्प्रे मारून तो आतमध्ये गेला आणि त्यानंतर तिच्यावरती बलात्कार केला आणि त्यानंतर तिच्या पाठीवरती झोपून त्यांनी सेल्फी काढला आणि तिथे लिहिलं मी परत येईन. तर या सगळ्या प्रकरणाचं जे चौकशी आहे किंवा याबद्दल पुढचा तपास जो आहे त्यासाठी पुणे पोलिसांनी 20 पथकं तैनात केलेली आहेत आणि त्यासोबतच आत्ता सद्यस्थितीला माहिती अशी मिळते की जे 2 संशयित आरोपी आहेत त्यांची देखील चौकशी कालपासून खरं तर सुरू आहे आणि त्यासोबतच जवळपास 200 ते 250 CCTV कॅमेरे हे पुणे पोलिसांच्या पथकांनी स्कॅन केलेले आहेत आणि त्यासोबतच पुणे पोलिसांनी डंप किटचा देखील वापर केलेला आहे. डंप किट म्हणजे की जे ऍक्टिव्ह मोबाईल आहेत ते त्या परिसरामधले आजूबाजूचा 30 ते 35 किलोमीटर मधल्या ऍक्टिव्ह मोबाईल जे आहेत त्याचा डेटा, त्याचं माहिती मिळण्यासाठी या डंप किटचा वापर केला जातो, तो देखील पुणे पोलिसांकडनं करण्यात आलेला आहे. तर आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की पुणे पोलिसांच्या हाती नेमका हा आरोपी कधी लागतो आणि त्यातून पुढचे जे काही महत्त्वाच्या बाबी आहेत ते कधी समोर येतात.
अगदी हो, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.